हॅपी दिवाळी.
लाइक करो, Subscribe करो चैनल को, वीडियो भी दिखाओ.
पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ह्या युट्यूब चॅनल मध्ये, ज्याचं नाव आहे Kavish.
पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे
तिकडं ओम्या आहे आपला, इथं आलेला आहे. आणि आपण कुठं आहोत तर आपण आहोत आपल्या गावामध्ये, कारण की आज एक स्पेशल, आज लक्ष्मीपूजन आहे आणि उद्या आहे आमच्या कुलदेवताची पूजा.
गाव आहे लक्ष्मीपूजन पूजा.
तर त्यासाठी आम्ही सगळे सज्ज झालेलो आहोत आणि इथे आलेलो आहोत गावामध्ये. तर पूजेचा आनंद आपण घेणारच आहोत लक्ष्मीपूजनाचा. आणि उद्या पण
उद्यापणाचं उद्या आहे, त्याची तयारी आज जोरदार सुरू झाली आहे.
सुरू झालेली आहेत. आम्ही हार बनवलेले आहेत, जसं की ओम्याने सांगितले, मी पंधरा हार बनवले आहेत ना रे ओम्या, पंधरा हार बनवलेले आहेत मी. आणि अजून पंधरा हार आपल्या सगळे आपले भाऊ बंधू सगळ्यांनी बनवलेले आहेत. तर मजा येणार आहे आज, फुल ऑन तयारी सुरू आहे मित्रांनो. एवढा आम्ही एक्सायटेड आहोत ह्या दिवसासाठी आणि उद्याच्या दिवसासाठी. तर बघूया, चला.
स्टे ट्यून.
फटाका पडला,
मी ना फोडला, मी ना फोड फोडलाच नाही मी.
तुला सांगितलं ना बाहेर जाऊन फोड, बाहेर जाऊन फोड.
आणि मी ना फोडला.
ठीक आहे, चला मग भेटूया.
हा आपल्या घरी फटाके फोडतोय ओमकार.
नाही फोडलं मी.
देव बाबा.
चला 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 मित्रांनो, भरपूरच घाईमध्ये आहे आपण आणि निघत आहोत आपण. चला, संध्याकाळचा माहोल मित्रांनो बघू शकता काय खतरनाक झालेला आहे. हा आमचा गाव मालदे गाव मित्रांनो.
आणि मी आता दादाचे दादाच्या जवळ फटाका फोडणार आहे.
स्टे ट्यून, उद्या मजा येणार आहे, ना रे.
हा.
आणि मित्रांनो अजून सांगायचं आहे, आपला ओमकार आणि आदू, आदूनी ऑलरेडी काय बनवलेलं आहे तर काय बोलतो त्याला रे, किल्ला बनवलेला आहे. तो किल्ला आपण बघायला जाणार आहोत मित्रांनो. पण हा कधी बनवतो माहिती नाही, मागच्या टायमाला यांनी लवकर बनवलं. अरे तुझा फटाके बिटाके फोड. मस्त अशी देवांची पूजा सुरू झालेली आहे आणि इकडे आमची मम्मी सुरू केलेली आहे लक्ष्मी पूजनाची तयारी. मम्मी, साहित्य आहे काय सगळा आहे? हे मम्मी मांडायला सुरू केलेली आहे, मांडणी सुरू केलेली आहे. आणि इकडे बघूया जरा, इकडे काय चालू आहे. ओ भाई साहाब, रांगोळ्या तर बघा, एक नंबर रांगोळी काढलेली आहे इकडे. शुभ दीपावली मित्रांनो, हॅपी दिवाळी टू एव्हरी वन. आणि इथे बघा मस्त असं एकदम मस्त तोरण बिरण बांधून झालेलं आहे इकडे. आणि इकडे कवी काय करते, अरे दिवे दिवे लावतेस कवी तू?
हो.
<laughs> मस्त असे दिवे लावून आणि आमची लाइटिंग बघा मम्मीने केलेली आहे इकडे, अशा प्रकारे लाइटिंग.
बाबा बरे आहेत ना?
ओ बाबानो, चला
आली माझ्या घरी.
दिवाळी.
बघू तुम्हाला दाखवते.
मी अजून मी अजून रेडी नाही झालेलो आहे,
कधीपासून रेडी व्हा रेडी व्हा रेडी व्हा, तरी पण त्यांचं काही अजून रेडी व्हायचं नाव नाही.
मी अजून रेडी नाही झालेलो आहे, पण मला रेडी व्हायचं आहे. लवकरात लवकर मी रेडी होणार आहे. तर
आता लगेच भेटूयात रेडी होऊन.
Happy Diwali, happy Diwali from Germany, from India to Germany. तर इथे आमची झालेली आहे सुरुवात, बघू शकता. अरे इनके इधर तो उजेड आहे अजून, यांच्याकडे उजाला आहे अजून, आमच्याकडे अंधार झाला आहे. आणि इकडे आम्ही पूजेची सुरुवात केलेली आहे ऑलरेडी. शुभ्या ये देख, अरे फिर से मैं ही आ रहा हूँ क्या? मम्मी तो पटपट नहीं होता है. पूजा की तैयारी शुरू है हमारे यहाँ पे.
हम्म.
तो हैप्पी दिवाली. कैसे चल रही है जर्मनी में दिवाली?
चल रही है.
हो शुभम, हॅपी दिवाळी.
एक ये देख एलिसा.
एलिसा क्रूज है क्या?
बोट का नाम.
क्रूज का नाम एलिसा है. तर इथे अजून पंक्त्या लावायला सुरू झालेत आमच्याकडे. पंक्त्या कमी पडल्या पंक्त्या.
आता गडबड आहे जरा, ऐकलास?
हॅपी दिवाळी.
Happy Diwali
happy Diwali. जरा गडबड आहे, थोड्या टायमाने करू आम्ही फोन, असं मम्मी म्हणते.
Shubham, happy Diwali, happy Diwali Shubham, happy Diwali.
mummy तिकडं आहे.
हा गडबड आहे जरा, ऐकलास? ठीक आहे. हॅलो.
नाही रे बाबा, आता मस्त छान असा रेडी झालेलो आहे मी. आणि इकडे ऑलरेडी मम्मी काय म्हणते, वा वाय प्रसादी, what is this, पेढे बर्फी.
अरे आम्ही कसं तू कसं मारे दिवस.
आणि ऑलरेडी झालेली आहे आपली मांडणी तयार, मम्मीने केलेली आहे. तर मग आता सुरू करूया आपली पूजा.
हा अजून टाइम आहे. तुझे घाई कशी मयुरी?
मम्मी म्हणते की थांबा, अजून सुरू नाही करायची आहे आपल्याला. तर चला बघूया.
पूजा संपन्न झालेली आहे. छान अशी पूजा झालेली आपली आणि नानी सुद्धा आलेली आहे इथे. नानी सुद्धा प्रसादी घेतलेली आहे. आणि इथे काय चालू आहे, नैवेद्याची तयारी, कवीची धावपळ इथे चालू आहे. कशासाठी तर नैवेद्यासाठी. नैवेद्यच करून घ्या. मग काकी सुद्धा आलेले आहे तिथे, दीपकच्या मम्मी. हल्दी कुंकुमचा कार्यक्रम.
तुम्ही रात्री बसले वाडे परत गेलो तिकडं दोन काय आणि पप्पू रात्री साडेबाराला आला ना, तर तिकडे बाथरूमला गेला आणि शुभमने फोन केला, मम्मी काय करते?
हम्म.
म्हणलं मी शोध मोहीम चालले माझी, मी सगळीकडे शोधतोय. काय तर विंताची पिल्ले म्हणून सारखी भेटते, ते काय करू मग.
शुभ दीपावली. आणि आता बारी आहे फटाक्यांची.
ये सुरसुर्या पाऊस आणि आमच्याकडे आहे चकली चकली
चकली नाही, एच चक्री.
चक्री चक्री वादळ. आता बघूया हे हे बघ,
काय बघायचंय? ग्रास हॉपर बघा मित्रांनो,
क्रॉस पावर भाग जाए यहाँ से.
लाईटीवरती सगळे किडे येत आहेत. हो, प्रसाद घेतली घ्या.
बता तो
आता सुरू होत आहे
आमची फुलझाडी फुलझडी.
दिवाळी.
ये दिन दिन दिवाळी मम्मी या.
काहीतरी बोलून मला.
काय हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
कोणा कुठली आधी संपते लागायच्या आधी भेटली भेटली भेटली.
हे ती लागली आहे.
हॅपी दिवाळी.
घे घे हातात घे. ये
संपली, दुसरी घ्या.
ए लांब फेक.
मी पुढंच हो जरा.
लांब फेक. एका बॉक्समध्ये ठेवा नाही तर.
ह्याच्यावर हे प्लास्टिकचं आहे ना तिकडे.
चटक दे ते बाहेर दे, माझ्याकडे दे.
तेच म्हणतोय, प्लास्टिकचं आहे ना.
मज्जा.
हे बघ ह्याच्यावर ठेव, बघ इथं ठेव, ह्याच्यावर ठेव.
बाहेर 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 घे ना इथं.
कशाला ह्याच्यावर ठेव ना इथे.
अरे बाहेर घ्या ना इथं.
अगं
एक काहीतरी ठरवा, इथे ठेवा नाही तर बाहेर ठेवा, इथे ठेवा नाही तर बाहेर ठेवा, काहीतरी एक ठरवा.
अगं इथं लाईट चांगली आहे. ये धर कवी तुला.
द्या मला.
एवढे कशाला आणले?
ये हॅपी दिवाळी. अगं बाय चक्री लावला आणि री ओ बाय I बुसली काय ग बाय करायचा.
लागली काय बघ. या.
धर धर ही घे. फुसकी फुसकी निघाली.
काय फटाके वाजवतो काय?
भाऊ आले भाऊ भाऊ आता लावतील. धर धर धर.
हा?
भाऊ न दे, भाऊ लावतील,
काय
भाऊ लावतील, भाऊ न दे. भाऊ लावा हो चक्री, ती घाबरते कधीपासना.
काय
दुसरी द्या ना.
हो कर भाऊ पेटवा. भाऊ सोडा त्याला, भाऊने धरून ठेवली.
सोडा सोडा सोडा.
ओ भाऊ फिरतो तो, भाऊ तो बुजला. ये अरे हा काय
काय ती असं कसं एवढं?
हा काय तुझ्या.
गादी खराब होती.
अरे वा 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 वा.
हा बरोबर फिरला, तो नाही फिरला, अंदाज गेला.
<laughs>
हॅपी दिवाळी.
ए हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
तो नाही बरोबर फिरला.
त्याला पेटवायला लागेल परत.
अजून एक लावा लावा.
दुसरा
भाऊनी लावले तर. ओ my God, बघितलं अशी ही
काय असा
बॉम्ब झाला.
चक्री फुटते.
मुंबईचा मुंबईचा बॉम्ब आहे.
ते फरशी खराब होईल.
आता कसे घाबरतायत बघा.
ए घाबरतोय.
तो काढ ना इथनं.
अरे काढतो फिरेल कसा?
भाऊ नको, भाऊ नको.
फिरल फिरल.
भाऊ बाई आमचे खतरो के खिलाडी बनतात.
काय तो खराब झालाय, खराब झाला.
ह्या काय
पुष्कन नाही.
आवाजला जोरात.
ह्या काय असं होतोय?
एक पाऊस तिकडे बाहेर लाव, इथं नको बाबा.
भाऊ बघा तिथं टाका त्याच्यावर, त्याच्यावर ठेवा.
पाऊस पाऊस बाहेरच लावा, पाऊस बाहेर लावा.
काय
हे भाऊ हे घ्या.
ए त्याचं कागद काढ. काय बोलते आता? कंकुची आहे वाटतं.
इथे इथं वर लाव, इथं वर लाव, इथं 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 मग समजेल आपल्याला.
नको, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, भाऊ बाहेर आहे.
नाही वारी इथं लाव, इथं काय
इथे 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 घ्या.
इथं लाव,
होईल काय?
इथे घे, इथे घे.
इथं इथं जरा.
लाव लाव.
एकदा काय ते ठरवा आणि लावा.
मला भी मला भीती वाटते.
चला
हा भीती वाटते.
ओ बाय.
किती उंची आहे ते समजेल ना आपल्याला.
इकडे इकडे येऊ नका माझ्या साडीवर. ये
हा बाय बघ ह्या आतमध्ये पेटला असता.
ते वर गेला.
भाऊ इन the form.
बाजूला ठेव.
आई ना ते.
भाऊ.
भाऊजात काढ फोटो.
किती काय
भाऊ इकडं इकडं फिरा, इकडं फिरा.
पाऊस.
ये ओ मागे कशाला जाता हो?
डोक्याला बॅटरी. हे आता काय
आईला द्या एक, मम्मीला द्या एक, सर्वांनी एक एक लावा. या आई.
असे दोन हातात धर, दोन हातात धर, दोन हातात धर. फिरव मग मी तिकडनं घेऊन ये.
वा!
त्याच पहिले त्याच बघ, त्याच बघ आहे इथं.
पेटलं तर पेटलं, पेटलं तर पेटलं.
कशाला काय भाऊ काय लाईट लावूनच बसले.
भाऊ दिसत नाहीत त्या लाईटीमुळे.
फिरू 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 नका.
ते पाऊस, त्या पा- पाऊस लावा आई. मग उद्या तिकडे एक पाऊस घ्या.
हाय, घे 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 पेटल.
घेतलं
आई आई आई
बस बस बस, बस. ये.
काय वाटलं याला गेला.
मग
मग
मम्मी जावा एक ची बारी.
मी चप्पल नाही घातली पण.
हे घे.
हा हा
पळशील काय ग तू?
पळाल काय? वन टू थ्री. हळू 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 हळू.
चप्पल नाही घातली मी.
आई धर ग.
काय
ये.
लय जास्त जवळ आई धर दोन.
हा जबर होता, हा जबर होता.
ये कवी ये.
चला आता आम्ही काढणार आहोत ग्रुप सेल्फी.
ये इकडे ये ये इकडे आतमध्ये. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी बोला.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
happy Diwali. ये
सुरसुरी द्या, त्या हाताने पकडा.
ये हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
आईची आईची विसरली.
ए, तुझं भाऊ.
आई ह्याच्यात ह्याच्यात टाका, ह्याच्यात टाका, ह्याच्यात टाका.
संपलंय, चल.
चला, ठेवा, चला. हे मग नंतर करायचं.
मजा आली.
चला ते मला हे केलं पाहिजे.
ये ये
बसताय का?
बसू कुठं? ये
Happy Diwali.
happy Diwali, happy happy Diwali. एकदमच
So आता आम्ही चाललो आहेत पाऊस लावायला.
इकडं नको ना, इथं घेऊ इथं.
नको बस. अरे एवढं लांब लांब कशाला, तिकडे पत्रेच नाही ना त्याला.
आपण इथे थांबायचं, मग मी परत रिटर्न येऊ.
हं.
मग दोनच लावू, चल दोघं जण लावा.
हो, हे घ्या जरा,
हा तर
हे घ्या जरा.
हे बघ इथं एक आहे, इथं एक आहे.
हे तर तुम्ही दोघांना लावा ना, धर. हं, हे घे,
चालू करना पडेगा व्हिडिओ.
ते केलाय व्हिडिओ चालू.
हे धर.
चला चला चला.
कुठे ठेवला? एक अजून एक ठेवा ना.
हे बघ तिथं आहे, ते बघ तिथं आहे.
हा, दोघांनी दोन लावा. साडी बघ, ए तू लाव.
सोबत नाही भेटला. तुम्ही तीन लावलेले,
दोन.
अजून एक होता.
त्याने तीन लावली.
नाही.
ये.
तिकडे
आज झाले ना.
झाली ती.
तिचा भ्या वाटतो बा मला.
अरे तिला काय झालं, थोडी थोडी काय भेटते, अजून पेटते ना. वाजवशील. फुसके काय ह्याला, काय ह्याला काय काय फुसके वाटतं है ना.
हम्म.
नाही ती पुढं
ती पण तशी लाव, नाही लाव ना.
नाही संपली.
इथे ठेव, इथे.
जमलं. वा, लय फास्ट पेटली बा.
सगळ्या एकसाथ पेटल्या.
अरे उसका लेना अच्छे से ले, नीचे देखो, नीचे देखो.
अरे मी म्हटलं काय नाही एवढं.
एवढे टाइम वर इथे.
त्या ह्याच्यावर नको, ती फरशी खराब होईल. किती घाबरतो ग बाय.